नमस्कार मंडळी, swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. राधाकृष्णाची अप्रतिम गवळण ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व कमेंट करा. धन्यवाद.
राधाकृष्णाच्या लग्नाची आज सुपारी फुटली. राधाकृष्णाच्या लग्नाची आज सुपारी फुटली. सुपारी फुटली राधा नवरी नटली. सुपारी फुटली राधा नवरी नटली. सुपारी फुटली राधा नवरी नटली. राधा कृष्णाच्या लग्नाची आज सुपारी फुटली. राधा कृष्णाच्या लग्नाची आज सुपारी फुटली. सुपारी फुटली राधा नवरी नटली. सुपारी फुटली राधा नवरी नटली. सुपारी फुटली राधा नवरी नटली. या राधेच्या लग्नाला ग आज आलं या कोण कोण, आज आलं या कोण कोण. संगे गोपाळ घेऊन धीर आले बलराम, धीर आले बलराम. या साखर पुड्याची आज साखर वाटली. या साखर पुड्याची आज साखर वाटली. सुपारी फुटली राधा नवरी नटली. सुपारी फुटली राधा नवरी नटली. राधा कृष्णाच्या लग्नाची आज सुपारी फुटली. राधा कृष्णाच्या लग्नाची आज सुपारी फुटली. सुपारी फुटली राधा नवरी नटली. सुपारी फुटली राधा नवरी नटली. या कृष्णाच्या लग्नाला ग आज जमले कोण कोण, आज जमले कोण कोण. संगे यशोदा घेऊन आले नंद भगवान, आले नंद भगवान. या लग्नाच्या सोहळ्यात आज गर्दी दाटली. या लग्नाच्या सोहळ्यात आज गर्दी दाटली. सुपारी फुटली राधा नवरी नटली.
सुपारी फुटली राधा नवरी नटली. राधा कृष्णाच्या लग्नाची आज सुपारी फुटली. राधा कृष्णाच्या लग्नाची आज सुपारी फुटली. सुपारी फुटली राधा नवरी नटली. सुपारी फुटली राधा नवरी नटली. सुपारी फुटली राधा नवरी नटली. या हळदीच्या सोहळ्यात आज जमले कोण कोण, आज जमले कोण कोण. संगे गोपिका घेऊन आली राधिका गवळण, आली राधिका गवळण. साऱ्या गवळणी मिळून आज रंगत जमली. साऱ्या गवळणी मिळून आज रंगत जमली. सुपारी फुटली राधा नवरी नटली. सुपारी फुटली राधा नवरी नटली. राधा कृष्णाच्या लग्नाची आज सुपारी फुटली. राधा कृष्णाच्या लग्नाची आज सुपारी फुटली. सुपारी फुटली राधा नवरी नटली. सुपारी फुटली राधा नवरी नटली. सुपारी फुटली राधा नवरी नटली.
जय श्री कृष्ण. धन्यवाद.